दरम्यान एक मोठी बातमी समोर येते. नाशिकमध्ये आदिवासी विकास भवन परिसरामध्ये पुन्हा एकदा आंदोलक आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. सरकारचा प्रतिकात्मक पुतळा ठेवत हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आदिवासी विकास भवन परिसरामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे. दुसऱ्या दिवशी देखील मागणीसाठी आंदोलक आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. नाशिकमध्ये आदिवासी आंदोलक आता आक्रमक झालेले आहेत आणि पोलिसांसोबत आंदोलकांची काहीशी बाचाबाची होत असतानाची ही सगळी दृश्य आपण पाहतोय. आंदोलकांना थांबवण्यासाठी पोलिसांचा देखील मोठा फौजफाटा या संपूर्ण परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. नाशिकमध्ये आदिवासी विकास भवनाच्या या परिसरात पुन्हा एकदा आंदोलक आक्रमक झाल्याची ही दृश्य आपण पाहतोय. या ठिकाणी आंदोलकांनी सरकारचा प्रतिकात्मक पुतळा ठेवून हे आंदोलन केलेलं आहे. त्यामुळे आदिवासी विकास भवनाच्या या परिसरात गोंधळ निर्माण झालेला आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सागर, पुन्हा एकदा आदिवासी आंदोलक आक्रमक झाल्याचं आपण पाहतोय. पोलिसांसोबत देखील काहीशी बाचाबाची होताना दिसतीये. काय नेमकं घडतंय, काय अपडेट्स आहेत?
नक्कीच गेल्या छत्तीस दिवस झाले सगळे कर्मचारी जे आहेत आदिवासी विकास भवनाचे रोजंदारी कर्मचारी आहेत, यांचं महिनाभरापासून आंदोलन सुरू आहे. आता हे आंदोलन आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. विशेष बाब म्हणजे मंत्री जे असेल ज्यांनी याबाबत आश्वासनं देखील दिली होती, मात्र कुठल्याही प्रकारचं आश्वासन पूर्ण न झाल्यामुळे हे सगळे आंदोलक आक्रमक होताना
परंतु जे निवडून दिलेले आहेत ते काय करणार ह्याला जाणीव महाराष्ट्राच्या जनतेला आम्हाला ऐकायची आहे.
प्रशासन देत नसल्यामुळे हे सगळे आंदोलक आहेत ते आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळतात. यासाठी सौम्य बळाचा जो आहे तो वापर पोलिसांना करावा लागला. हे सगळे कर्मचारी जे आहेत ते आदिवासी विकास भवनाच्या आतमध्ये जाण्याचा प्रयास करत होते, मात्र पोलिसांनी नक्कीच मध्ये येऊन त्यांना अडवल्यामुळे थोडी त्या पोलिसांमध्ये आणि कर्मचाऱ्यांमध्ये बाचाबाची होताना पाहायला मिळते. गेल्या छत्तीस दिवसापासून हे सगळे कर्मचारी आपल्या मागण्या घेऊन या आदिवासी विकास भवन परिसरामध्ये ठिय्या मांडून होते, मात्र सरकारने कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं नाहीये, प्रशासनाने आश्वासन दिलंय त्याबाबत देखील कुठल्या प्रकारचं लक्ष दिलं देत नसल्यामुळे हे सगळे आंदोलन आता आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. या विशेष बाब म्हणजे या सगळ्या आंदोलकांमध्ये महिलांचा देखील समावेश आहे, पुरुषांचा देखील समावेश आहे. गेल्या दहा वर्षापासून हे सगळे कर्मचारी रोजंदारीवरती आदिवासी विकास भवनाच्या मध्ये काम करतात. खेड्यापाड्यांवरती शिक्षक म्हणून त्यांच्या काही जणांची रुजू रुजू आहेत, मात्र बाह्य स्रोतद्वारे त्यांची भरती होत असल्याने ही बाह्य स्रोत रद्द करावं अशी मागणी घेऊन हे आंदोलक गेल्या छत्तीस दिवसापासून या ठिकाणी आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. नरहरी झिरवाळ असेल, माजी मंत्री थोरात असतील, बाळासाहेब थोरात हे देखील या आंदोलनाच्या ठिकाणी येऊन भेट दिलेली आहे. मात्र तरी देखील कुठलाही पर्याय या आंदोलनातून येताना बघायला मिळत नाही. यामुळे या कर्मचारी जे आहेत ते आक्रमक पाहायला मिळत आहेत आणि सरकारच्या विरोधात देखील मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करताना या ठिकाणी आपल्याला हे आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे.
सागर, गेल्या महिनाभरापेक्षा जास्त काळापासून हे आंदोलन सुरू आहे. आंदोलक आपल्या विविध मागण्यांवर आपल्याला आक्रमक होताना दिसत आहेत. सध्या पोलिसांसोबत त्यांची काहीशी बाचाबाची देखील झालेली आहे. या ठिकाणी नेमकं काय घोषणाबाजी होतीये, पोलिसांचं नेमकं काय म्हणणं आहे आणि आंदोलक कुठल्या भूमिकेवर ठाम आहेत?
नक्कीच बाह्य स्रोत ज्या पद्धतीने शासनाने ज्याचा जी आर काढलेला आहे तो रद्द करावा अशी प्रमुख मागणी घेऊन हे सगळे आंदोलक जे आहेत ते आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. या सरकारच्या विरोधात हे घोषणाबाजी करताना पाहायला मिळत आहेत. गेल्या छत्तीस दिवस झाले हे आंदोलन करते हे या ठिकाणी ठिय्या मांडून आहेत. पोलिसांनी देखील तुमचं आंदोलन शांतते पद्धतीने करावं अशी विनंती केली होती आणि त्याच पद्धतीने ते विनंतीला मान देऊन काल हे आदिवासी विकास भवन परिसरामध्ये असलेले जे कर्मचारी आहेत, आंदोलक आहेत, हे बाहेरच्या दिशेने गेले होते. मात्र आता हे पुन्हा आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. पोलीस पुन्हा विनंती करतायत, तुम्ही आंदोलन करत आहात, तुम्ही आंदोलन करा, मात्र शांतता पाळा अशा पद्धतीचं आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात येत आहे. मात्र कुठला अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तब्बल तीनशे पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी आणि अधिकारी या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत आणि आपल्या मागण्यांसाठी हे सगळे आंदोलक जे आहेत ते ठाम होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांनी रात्री एक वाजेपर्यंतचा देखील अल्टिमेटम दिलेला आहे. जर आमच्या मागण्या सरकारने पूर्ण केल्या नाही तर आम्ही रात्री एक वाजेच्या सुमारास आदिवासी विकास भवनाच्या मध्ये जाऊन तिथे ठिय्या मांडू आणि सरकारला जाब विचारू असं देखील या आंदोलनकर्त्यांनी म्हटलंय.
हो सागर, आपण पाहतोय कुठेतरी आदिवासी विकास भवनात शिरण्याचा इशाराच आंदोलकांनी दिलेला आहे. मात्र सध्या ही जो जी दोन दृश्य आपण दिसतायत ते आपण आधी प्रेक्षकांना सांगूयात. ही महत्त्वाची दृश्य नाशिकमध्ये आदिवासी आंदोलक आक्रमक होत असतानाची ही दृश्य आहेत. एकीकडे आंदोलकांनी त्या ठिकाणी ठिय्या दिलेला आहे, तर दुसरीकडे पोलिसांसोबत देखील आंदोलकांची काहीशी बाचाबाची होताना दिसतेय. पोलीस आंदोलकांना वारंवार विनवण्या करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, मात्र आंदोलक आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. नाशिकमधील आदिवासी विकास भवनाच्या परिसरातली ही सगळी दृश्य आपण पाहतोय. आदिवासी विकास परिस विकास भवनाच्या परिसरामध्ये आंदोलन सुरू होत आहे आणि सरकारचा प्रतिकात्मक पुतळा त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि त्यावेळीस हे आंदोलन केलं जात आहे. त्यामुळे कुठेतरी पोलिसांचा देखील कडेकोट बंदोबस्त या संपूर्ण परिसरात आपल्याला पाहायला मिळतोय. गेल्या अनेक दिवसांपासूनच्या खरं तर आंदोलकांच्या या मागण्या आहेत आणि गेल्या छत्तीस दिवसांपासून हे अशा पद्धतीचं आंदोलन सुरू आहे. आपल्या भूमिकेवर अद्यापही हे आंदोलक ठाम असताना आपल्याला पाहायला मिळतात. अक्षरशः छावणीचं स्वरूप या संपूर्ण परिसराला आलेलं आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा देखील या परिसरात तैनात केलेला आहे. दुसरीकडे पुन्हा एकदा सागरकडे जाऊयात. सागर, या ठिकाणी ठिय्या मांडलेला आहे, जोरदार घोषणाबाजी देखील होतीये आणि यावेळी सातत्यानं आपल्याला आंदोलक जे आहेत ते आपल्या भूमिकेवर ठाम असताना पाहायला मिळत आहेत. महिला आंदोलकांचा देखील यामध्ये मोठा सहभाग दिसतोय.
नक्कीच या आता आता हा नक्कीच. आता जर या दृश्यांमध्ये जर बघितलं तर या सगळ्या या ठिय्या मांडल्याचे सगळे कर्मचारी आपल्याला पाहायला मिळतात.
हा नक्कीच. आता जर ह्या दृश्यांमध्ये जर बघितलं तर या सगळ्या ठिय्या मांडल्याचे सगळे कर्मचारी आपल्याला पाहायला मिळतात.
ते आंदोलनकर्ते जे आहेत ते मोठ्या प्रमाणात आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत.
ते आंदोलनकर्ते जे आहेत ते मोठ्या प्रमाणात आक्रमक होताना
या लढेंगे जितेंगे अशा पद्धतीच्या घोषणा ज्या आहेत त्या या सगळ्या कर्मचाऱ्यांकडून देण्यात देण्यात येताना आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर या सगळ्या बाबतीमध्ये आपल्याबरोबर
देण्यात येताना आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर या सगळ्या बाबतीमध्ये आपल्याबरोबर इथे काही आंदोलनकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल, खरं तर तुम्ही अल्टिमेटम दिला पाच वाजता, तुम्ही तिरडी घेऊन थेट आदिवासी विकास भवनामध्ये जात होतात.
मी मगापासून तेच तुम्हाला सांगतोय, आम्ही कधीही पाठीमागून वार करणाऱ्यातले नाही, पण हे शासन पाठीमागून वार करतं. आम्ही पाच म्हटलो पाच, यांचा कुणीही अधिकारी प्रतिनिधी आमच्यासाठी चर्चा करायला आला नाही. अरे चर्चा करायला आले असते आम्ही तुम्हाला दगड मारले असते, आम्ही तुम्हाला पेट्रोल पंप मारले असते. अरे शिव्या नसता दिला, तुम्ही आमचे गुरुवारी आहे, श्रद्धास्थान आहे, आम्ही चर्चा करून तिकडे बसलो असतो. परंतु आता एक लक्षात घ्या.
याबरोबर आपल्याबरोबर काही महिला देखील आहेत. या सगळ्या महिला खरं तर गेल्या छत्तीस दिवसांपासून आंदोलन करतायत, त्या ठिय्या मांडून आहेत. काय तुमच्या भावना? खरं तर या तुम्ही बाह्यस्त्रोत असे रद्दी रद्द कर
सर सर आमच्या फक्त दोनच मागण्या आहेत. मागे एकवीस मे दोन हजार चोवीस पंचवीसला जो जी आर निघाला तो रद्द करावा आणि वर्ग तीन व वर्ग चारला दोन हजार चोवीस पंचवीसला जे कर्मचारी रोजंदारीने आपापल्या शाळेवर हजर होते त्यांना पुनर्स्थ हजर करावे. पण येऊन प पस्तीस दिवस झाले, आज पस्तीस ते छत्तीस दिवस झाले तरी आमच्या मागण्या अजून सरकारच्या कानापर्यंत पोहोचलेल्या नाही. मिटिंगा होतात, तात्पुरते आम्हाला आश्वासन दिले जातात की आम्ही तुमचे कामं करतो, पण दुसऱ्या दिवशी विसरून जातात. म्हणून आम्ही आमचं आंदोलन कंटिन्युएशन ठेवू. जर कधी आमचं आंदोलनची दशा दशा दिशा दर्शवली नाही तर आम्ही आतमध्ये जाऊन आत्मदहन करू.
खरं तर या सगळे जे कर्मचारी आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही आत्मदहन करू असा इशारा देखील या कर्मचाऱ्यांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हे सगळे जे आंदोलक आहेत आता हे आदिवासी विकास भवनाच्या परिसरामध्ये ठिय्या मांडून आहेत. रात्री आम्ही हे आंदोलन करते जे आहेत ते आदिवासी विकास भवनामध्ये पोहोचू असं देखील यांनी इशारा या सगळ्या कर्मचाऱ्यांनी आंदोलकांनी दिला आहे.
निश्चितच सागर, त्यामुळे आता कुठेतरी आंदोलक आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. या सगळ्या